वाईट वाईट.
वाईट म्हणजे तुम्ही खात नाही?
हे छे, छे, आमचा गडी खातो.
अजिबात नाही. गडी खातो. हा, बरोबर.
बरं, ठीक आहे. ते राहू. तुमची मापा करण्यात काय अडचण नाही.
काय अडचण नाही, बोला.
तुमची वार्षिक पूजा.
वार्षिक पूजा आहे.
ही तेवढी जमतील?
जमणार, जमणार, 100%.
नक्की?
पाटलाची वार्षिक पूजा जमणार ना.
होय होय.
मग?
मग एक पोतं तांदूळ.
एक पोती तांदूळ.
एक पोतं तांदूळ. मला वाटतं परवाच्या दिवशी रविवारी त्या साखरवाडीवर पूजा होती. जाता जाता इथं वाकून म्हटलं डोकावर डोकावून बघितलं, मला काय दर्शन झालं नाही. मला वाटतं 150 ते 175 लोक इथं बसलेली, रांग लागली.
नाही, रांग लागली होती.
दिलं म्हणाल्यानंतर निघालो मी.
नाही, दिलं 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 दिलं. हा.
एक पोतं तांदूळ आणि एक पायलीभर.
हा. पाहिली बरं कशासाठी हो?
अहो, ते निवेद नको करायला?
निवेद पाहिलीचा.
मग काय?
आणि एक पोत्याचं काय करणार?
तुमची 105.
काय काय करू?
अहो, प्रत्येकाच्या हातात एवढं एवढं ठेवलं.
हा. बर, दिलं बाबा, दिलं. हे पाणी जरा.
जमतंय का बघा, नाही तर निघालो.
बाबा, मला पूजा करायची आहे, जमतंय, दिलं.
नाही तर निघालो.
नाही, दिलं बाबा, दिलं दिलं दिलं.
मग परवा बघितलं राव.
बरोबर, दिला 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 दिला. हा.
केलं?
हा.
ठीक आहे.
हा.
मग तुमचा गणपती कुठेच आहे?
गणपती अजून काय राहिले राहिले का अजून?
मी गेलो होतो पार तुमच्या भाषेत टूरवर.
हा, टूरवर. हा हा, ते आहे की.
गेलो होतो यात्रेला.
हा, टूर.
पण आता तुमच्या सुशिक्षित भाषा असा आलो.
हा.
पाणी कुठं नाही.
बर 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 आता म्हणजे आहे.
त्यामुळे आंघोळ करतो. रणटवळीचं तर काय झालं ते बघितलं.
हा.
गाडीचा बोकड होता.
हा.
पण तो मेलमुशा होता.
कापलाय.
हे आता जरा सांगतो.
हा.
हिथंच विहीर खणतो.
तो नारायण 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 नारायण. पाण्या पाहिजे, पाण्या पाहिजे. नारायण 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 विरामने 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 विरामन. विरामन. नारायण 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 नारायण.
रे रे. बा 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 बा. 3 आठवडे झालं आंघोळ नाही, तेवढं तरी म्हटलं खाज का उठते? आ? आ? छे, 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 छे. वा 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 वा. सकाळ पण नाश्ता मिळाला नाही.
ओ काका, ओ काका.
का?
अहो, काय करायला? आंघोळ केली, विहीर खणली आणि हे काय करायलाय?
अहो, काय झालं?
हा.
गेले 3 आठवडे मी पांढऱ्या कशानं? मी पांढरा ना, यांनी खाल्लं रक्त माझं.
हा.
लक्षात आलं?
तुमचा मुलगा आलाय होय, कुठं राहिला?
तो येतोय मागून.
येतोय का? हा.
आता त्यांनी
आईचा, आईचा,
अहो, ऐकून घ्या.
आईला, आईला. बर, त्यांनी तुमचं रक्त खाल्लं.
त्यांनी रक्त खाल्लं.
खाल्लं, हा.
आता मी खाल्लं त्यांचं.
हा.
काय?
फरक पडला, फरक पडला. यश घेतोय. घाला, घाला, घाला. तिकडं कुठं? हा? घाललं बरं. घाला.
त्या आईला हे काय झालं?
पट्टीच्या मारी. हा?
त्या आईला गांडीन खाली पडलं.
गाडी घालवला. भटजीचा काय दिसायला. हो काका, थांबा, तुम्हाला दानोगा शिकवतो.
खाली पडलं.
हे बघा.
हा. हे गळ्यात.
हा, पायावर करा तो.
कुठला?
हा. अच्छा, अरे, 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 पोरगा आला, पोरगा आला. अहो, असं नाही काका, हे बघा. हा, हा, तसं करा. अहो, मग तुमचा मुलगा आला बाई, विचार ग, विचित्र आहे कुठं? ए, असं कुठं? हे कुठं छापलं? अहो, हे कुठं छापलं? हे गड्या आहे का पोरगा? अहो. गणराया लवकर येई, येई, गणराया लवकर येई.
नाही.
नाही.
नाही, दिसतो पेटवला झाला.
मग काय? हा?
मला काडी पिटी पेटवायचं सगळ्यांना माहिती वाटतं इथं.
आबा, आबा. उठ. ओ काका. हा?
अरे, तोंडातून हवा गेली, दात कमी.
महाराज, खाली वाका की, बघा की.
काय पोरं आगाव आहे.
बरं, ठीक आहे, करून घ्या.
महाराज.
हो.
आवाज मागणं आला.
अरे मागणं कसा येईल?
अहो, आता मागणं आला की आवाज.
डब्याचं झोपडलं पुढलं असं.
अहो, फोडणीचा आवाज वेगळा असतोय.
अशी अशी धरला.
बर, झालं का? झालं, झालं काय?
ठेव्या काढून इथं
तर भात
ठेवा.
ठेवलं की आता.
अरे. नको यायला.
अरे, आता जेवण झालेलं आहे. जेवण झालेलं आहे.
हो महाराज.
हो.
झालं जेवण?
आता आळ केलंय.
हा हा, बरोबर.
आईला जेवाय पण दे.
नैवेद्य तर दाखवा आमचा.
मराठी असं.
बरं, आवरा आवरा.
शिजूला का रे, शिजूला का रे.
बरं, आवरा आवरा आवरा. हा, श्लोक म्हणा. हे घ्या, माईक घ्या, श्लोक म्हणा.
मला सांग.
श्लोक म्हणा. अरे, जेवण जेवू दे का मग श्लोक म्हणा की.
जेवू आधी. वयाच्या
श्लोक म्हणा, श्लोक.
मी विनंती करू सागरा आदान.
हर हर महादेव. हो काका, हो काका.
अरे.
मी वाटतं बरोबर.
अरे, रंटवणीच्या तेल कुठं आणलं? अरे, तेल कुठं आणलं?
अरे महाराज, लागला.
अरे रांडेच्या, काय म्हणतो?
निवेद.
अरे रे रे, निवेद होय. गणपती जेवायचं राहिला.
हे जेवण सगळे रिकामे झाले की.
अरे रे रे रे. हाय हाय, करे बायका बघतो. थांब थांब. हाय हाय हाय.
जेवण जेवण रिकामे.
बरं, तुम्ही जेवला तुम्ही?
आणि तुम्ही?
तू कुणाचा?
आणि ह्यो महाराजा.
तू मराठा. अरे, महाराजा उत्तम.
हा.
पूर्वजमीचा पुजारी.
हे बाबनाचा म्हण बाप. हो काका. हा?
छे, छे, सगळं
हो काका, मराठा चालतोय.
सगळं फुकट फुकट गेलंय.
मराठा चालतोय.
एक नंबर.
हा, महाराज चालतोय.
एक नंबर.
आणि बामणा बर.
लागते. त्याशिवाय तो ग्राह्य धरला जात नाही.
म्हणून तुम्हाला चालत नाही. बर बर, आता आमचा गजानन गणपती जेवण.
हो हो हो.
हा?
काय भटाची जात विसरी.
ऐका बघा जा.
हाय हाय.
हा, बरं, पूजा करून घ्या.
बरोबर. अहो, खात्यापेक्षा घरचा दिसतोय हो. होय? गणपती जरा खात्यापेक्षा घरचा दिसतोय. सदन कुंभारान केला का?
नाही नाही, वडगावात आणलाय, वडगावात.
स्वाहा. गंगेचे, सरस्वतीचे, यमुनेचे स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री गणपती नमः. ओम श्री ब्रह्माय नमः, विष्णू नमः, वासुदेव वासुदेव पांडुरंग परमेश्वर ओम महा. ओम श्री पवित्रम पहा. ते जुन्या पद्धतीने करायचं नाही, अपमान होतोय, समजून घ्या.
ठीक आहे, बरोबर आहे.
ओम गणपती नमः.
आरती करून घ्या.
आता आपण आरती करूया.
हा.
तुम्हाला वेळ होतोय.
हो.
तुमचं काय? पूर्वी पूर्वी
सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, पुरी चरणी घाल. जय देव जय देव.
जय मंगल दर्शन मात्रे मन पूर्ती. जय देव जय देव. नमो
खालीवर सरळ सोंड तोंबे माता संकटी पावावे निर्वांगी रक्षा सुरवर. जय देव जय देव जय मंगल, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सागर वंदिन चरण डोळ्यान पाहिन नृपती. प्रेमी.